नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो, चांगल्या आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आपल्या सर्व महिला वर्गाचा जिव्हाळ्याचा विषय कोणता असेल तर तो म्हणजे आपलं माहेर असतं. आणि बघा, आपण माहेरी ज्या वेळेस जातो त्यावेळेस आपण एक पिशवी घेऊन जातो, पण येताना आपल्याकडे 2-3 बॅगा असतात. म्हणजे आपण जेव्हा माहेरी जातो त्यावेळेस आपल्याला आपले माहेरचे आई वडील आपल्याला जे काही हवं नको ते सगळं आपल्याला देत असतात. आणि जे काही आपले आवडते खाद्यपदार्थ असतात, आपल्या आवडत्या वस्तू असतात, त्या सगळ्या आपल्याला द्यायचा ते प्रयत्न करत असतात. आणि निघताना सुद्धा जी आपली आई असती ती मुलीला काय देऊ काय नको असं तिला होत असतं. तर कधी कधी काय होतं, ह्या प्रेमाच्या ओघामध्ये अशा काही गोष्टी असतात की ज्या आपण मुलीला द्यायच्या नसतात, पण आईचं प्रेम असतं शेवटी, आईला काय देऊ काय नको असं होत असतं. आणि ती त्या प्रेमाच्या ओघात त्या ज्या वस्तू द्यायच्या नाहीत त्यासुद्धा आपल्याला मुलीला देऊन देत असते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आपल्या मुलीला जाताना द्यायच्या नाही आहेत? जेव्हा मुलगी माहेरून सासरी जाते त्यावेळेस अशा कोणत्या गोष्टी आहेत की ते आपल्याला मुलीसोबत द्यायच्या नाही आहेत, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा. तर बघा, त्यामधली पहिली वस्तू आहे ती म्हणजे लोणचं. तर लोणचं आपल्याला सगळ्यांना आवडतं आणि मुलींना सुद्धा लोणचं खूप जास्त आवडतं. तर माहेरून येताना मुली आपल्यासोबत माहेरचं लोणचं घेऊन येतात आणि जावाईला सुद्धा सासूबाईंच्या हातचं लोणचं आवडत असतं, म्हणून त्यांचा आग्रह असतो. त्यामुळं जी मुलगी असते ती सासरे येताना लोणचं वगैरे पापड वगैरे घेऊन येत असते. पापड वगैरे ठीक आहे, पण लोणचं बघा, लोणचं हा आंबट आणि तिखट पदार्थ आहे आणि तुम्ही जर हा पदार्थ तुमच्या मुलीला दिला तर त्यांच्या नवरा बायकोंच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो, तिखटपणा येऊ शकतो, त्यांचे नातेसंबंध बिघडू शकतात. तर आणि त्यांच्या घरामध्ये जे सुख समृद्धी आहे त्यामध्ये बाधा निर्माण होऊ शकते. त्यामुळं आपण कधीही आपल्या मुलीला लोणचं द्यायचं नाहीये. जेव्हा ती सासरी जात असते त्यावेळेस तिला आपण कधीही लोणचं द्यायचं नाहीये. आता हा अंधश्रद्धेचा भाग नाहीये, जे पूर्वीपासून आपल्या आजी वगैरे आपल्याला सांगत आले आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. अंधश्रद्धा वगैरे पसरवण्याचा माझा काही हेतू नाहीये. तर दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे धारदार वस्तू असतात त्या. तर बघा, सुई, चाकू, खिसणी, आणखी खलबत्ता ह्या ज्या गोष्टी असतात तर त्यासुद्धा आपल्या मुलींना आपण कधी द्यायच्या नाही आहेत. कारण बघा, हे तीक्ष्ण वस्तू असतात, सुई, चाकू या तीक्ष्ण वस्तू आहेत आणि ते म्हणजे एक प्रकारचं हत्यार आहे, तीक्ष्ण धारदार वस्तू आहेत. तर ते देऊन आपण आपल्या मुलींवर संकट ओढून घेतोय. त्यामुळे असल्या वस्तूसुद्धा आपल्या मुलीला आपल्याला द्यायच्या नाही आहेत. तिसरी वस्तू म्हणजे चाळणी किंवा गाळणी. तर गाळणी किंवा चाळण आपण कशासाठी वापरतो की काही आपल्या ज्या आपण वेगवेगळ्या करण्याच्या हेतूनी, म्हणजे आता गहू आणि खडे हे आपण वेगळे करण्याच्या हेतूनी किंवा कचरा त्यामध्ये काय असेल ते वेगळं करण्याच्या हेतूने आपण गाळण किंवा चाळण वापरत असतो. मग ही अशी वस्तू विलगीकरणाची वस्तू आपण आपल्या मुलीला द्यायची नाही, कारण असं म्हणतात की जेव्हा आपण मुलीला चाळण किंवा गाळण देतो त्यामधून सुख गळून पडते, त्यामुळे आपल्याला चाळण किंवा गाळण सुद्धा आपल्या मुलीला द्यायची नाही. तसेच बघा, पुढची वस्तू म्हणजे झाडू. तर झाडू सुद्धा आपण आपल्या मुलीला जाताना द्यायचा नाहीये, कारण बघा झाडू दिल्यामुळे मुलीच्या आयुष्यातला आपण आनंद हिरावून घेतो, सुख हिरावून घेतो, त्यामुळे झाडू सुद्धा आपल्याला आपल्या मुलीला द्यायचा नाही आहे. आणि अजून एक वस्तू म्हणजे तवा, तवा सुद्धा आपल्या मुलीला आपण द्यायचा नाहीये. तसेच आपण काही सण सुद्धा असेल तर मुलींना आपण कपडे घेत असतो, नवीन नवीन ड्रेस घेत असतो, तर त्यावेळेस सुद्धा आपण जे काही कलरफुल कपडे असतील तेच मुलींना द्यावेत, कलरफुल साड्या असतील त्याच द्याव्यात. पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा साड्या वगैरे मुलींना शक्यतो देऊ नयेत, कारण पांढरा रंग म्हणजे रंग त्यामध्ये काहीच नाही, जीवनामध्ये आपला रंग नाही असा त्याचा अर्थ होतो आणि त्यामुळे आपल्याला हे सुद्धा वस्तू आपल्याला आपल्या मुलींना द्यायची नाहीयेत. तर अगदी छोटीशी माहिती होती, आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.